ahmednagar महानगरपालिका पालिकेच्या वतीने शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात येत असून प्रभाग क्रमांक 11 मध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येण्याची मागणी नगरसेवक नज्जू पैलवान यांनी उपायुक्त पठारे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. या निवेदनाची दखल घेऊन महानगरपालिकेने प्रभाग क्रमांक 11 मध्ये स्वच्छता मोहीम महापालिका कर्मचाऱ्यांकडून सुरू करण्यात आली आहे. या स्वच्छते मोहिमेअंतर्गत परिसरामधील अतिक्रमण हटवण्यात येणार आहे. याचबरोबर संपूर्ण परिसर स्वच्छ केला जाणार असल्याची माहिती ahmednagar महापालिका कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. या स्वच्छते मोहिमेची माहिती देताना ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान म्हणाले, महानगरपालिकेच्या उपायुक्त पठारे यांना प्रभाग क्रमांक 11 मध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात यावे यासाठी निवेदन दिले होते. या निवेदनानंतर परिसरात स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. मी मागच्या 47 वर्षांपासून जनतेचे कामे करत आहे आणि यापुढे देखील जनतेचे कामे करणार आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीत जनतेने कामे करणारे नगरसेवक निवडून द्यावे अशी विनंती त्यांनी यावेळी केली.
आज ahmednagar महापालिका प्रभाग क्रमांक 11मध्ये नज्जू पैलवान ज्येष्ठ नगरसेवक यांचे मागणीनुसार या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. या ठिकाणी जो काही परिसर आहे तो सर्व परिसर या स्वच्छते मोहिमेमध्ये स्वच्छ करण्यात येईल. त्याचप्रमाणे अतिक्रमण मोहीम, ज्या ठिकाणी नादुरुस्त गाड्या आहेत किंवा टपऱ्या लावलेल्या आहेत त्याही बाजूला करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हे आमच्या वार्ड 11मध्ये फार दिवसापासून चाललं होतं स्वच्छता मोहीम घ्यायची. ह्याच्यासाठी मी पठारे साहेबांना प्रयत्न केले आणि त्यांना सांगितलं असं सगळं. त्यांनी सांगितलं तुमचं लेटर द्या म्हणून. तर यांनी सगळ्या नगरसेवकाला बोलवलेलं आहे, पण नगरसेवक येत नाही. आणि असं आहे 20 दिवस आमचे राहिलेले, तसं काही नाही, 20 दिवस नाही राहिले तर मी नगरसेवक आहे, तुम्ही येऊ शकता आमच्याकडं आणि मी काम करणार, कारण का मी 47 वर्ष झाले निवडून येतो म्हणून. आणि माझं कामाची पद्धत सगळ्या नगरसेवकाची वेगळी आहे. आता हे याच्यासाठी <clears throat> स्वच्छता मोहीम केलेली आहे, याच्यासाठी कुणी आलं बी नाही. आता ह्यांनी सगळं काम केलं, बिचारे काम करतात आणि ते हिशोबाने पालिकामध्ये जर रिटायर झाला तर कामगार बी घेत नाही, कॉन्ट्रॅक्ट लाईनला टाकून दिलेलं आहे. याच्यासाठी हे आता आहे. पण अजून 5 वर्षांनी तर म्हणून मला असं वाटतंय की माणूस मिळून पडलेला आहे तर त्याला उचलणार नाही, असा टाईम येणार आहे. तर ह्याच्यासाठी आज नगरसेवक जे आहेत त्यांच्यासाठी पुढं प्रयत्न करा, चांगले नगरसेवक निवडून द्या, कोणाला निवडून देऊ नका. आणि नगरसेवक पद गेलं बी तर आम्ही तुमच्यासाठी बसलेले, तुम्ही या माझ्याकडे, मी तुमचं काम करणार. आता स्वच्छता अभियान केल्यावर हे सगळे लोक आलेले काम करतात, काम करणार. आणि नगरसेवक पुढं इलेक्शन आहे, ते झाल्यावर त्याचे पहिले मी तुमचं काम करणार. आता हे पठारे साहेब आले, ह्याने काम करून दिलं, त्यांचा अभिमान करतो मी.